सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी आपल्याला जी आहे ती पाहायला मिळत आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापसाची ताजी अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता संपूर्ण अपडेट जी आहे ती सविस्तर जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, पणन महासंघाला अखेर कापूस खरेदीसाठी मान्यता. 2021-22 मध्ये कापसाला 8,500 ते 13,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला होता. स्थानिक उद्योगाची मागणी, कृत्रिम धाग्याचे दर अधिक होते. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाला मागणी असल्याने हे घडले होते. 2022-23 या वर्षीच्या हंगामात 7,000 ते 8,500 असा दर होता. यंदाच्या हंगामात कृत्रिम धाग्याचे दर कमी झाले, त्याचा वापर वाढला आहे. परिणामी कापसाला हमीभाव 7,020 रुपये असताना बाजारात कापूस दर 7,000 रुपये स्थिरावले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी कमी झाल्यास त्यांचे दरावर आणखीन परिणाम होण्याची भीती आहे. तर पणन महासंघाला अखेर कापूस खरेदीसाठी जी आहे ती आता आपल्याला मान्यता जी आहे ती पाहायला मिळत आहे. आता पणन महासंघ जे आहे ते कापूस खरेदीसाठी लवकरच जे आहे ते उतरेल असं आपल्याला पाहायला मिळत आहे व CCIचा सब एजंट म्हणून कमिशनर ही खरेदी होणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच कापूस दर वाढतील, तर किती रुपयांनी वाढतील याबाबतचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.